जन, तप, सत्य या तीन लोकांत अनुक्रमे ब्रह्मचारी, वानप्रस्थ आणि संन्यास आश्रमातील लोक निवास करतात. दीर्घकालपर्यंत ज्यांनी ब्रह्मचर्य पाळलेले नाही असे गृहस्थ लोक भूलोक, भुवर्लोक आणि स्वर्लोक येथेच निवास करतात. मनुष्य भोग मिळवून देणारा अविद्यारूप कर्ममार्ग किंवा मोक्ष प्राप्त करून देणारा विद्यारूप उपासनामार्ग यापैकी एकावरून वाटचाल करतो. परंतु दोन्हींचेही आधार पुरुषोत्तम भगवानच आहेत. ज्याप्रमाणे सूर्य आपल्या किरणांनी सर्वांना प्रकाशित करूनही स्वतःपासून सर्वांपासून अलिप्त आहे, तसेच ज्या परमात्म्यापासून जे ब्रह्मांड, पंचमहाभूते, 11 इंद्रिये आणि गुणांनी युक्त अशा विराटाची उत्पत्ती झाली आहे, ते प्रभूसुद्धा या सर्व वस्तूंमध्ये आणि त्यांच्या रूपाने राहूनसुद्धा त्यांच्यापासून सर्वोत्परी अलिप्त आहेत. ज्यावेळी या विराट पुरुषाच्या नाभिकमलापासून माझा जन्म झाला, त्यावेळी या पुरुषाच्या अंगाव्यतिरिक्त मला कोणतीही यज्ञसामुग्री मिळाली नाही. त्यावेळी मी त्यांच्या अंगामधूनच यज्ञाचा पशु, स्तंभ, कुश ही यज्ञभूमी आणि यज्ञाला उत्तम अशा काळाची कल्पना केली. हे ऋषीश्रेष्ठा, यज्ञासाठी आवश्यक पात्रादी वस्तू, जव, तांदूळ अशी धान्ये, तूप आदी स्निग्ध पदार्थ, 6 रस, लोखंड, माती, पाणी, रुक, यजु, साम, चातुर्होत्र, यज्ञांची नावे, मंत्र, दक्षिणा, व्रते, देवतांची नावे, कल्पसूत्रे, संकल्पतंत्र, गती, मती, श्रद्धा, प्रायचित्त आणि समर्पण अशी सर्व यज्ञसामुग्री मी विराट पुरुषाच्या अंगापासूनच एकत्रित केली. अशा प्रकारे विराट पुरुषाच्या अंगापासूनच ही सर्व सामग्री गोळा करून मी तिने त्या सर्व त्या यज्ञस्वरूप परमात्म्याचे यज्ञातच पूजन केले. त्यानंतर तुझे बंधू असलेल्या या 9 प्रजापतींनी आपले चित्त पूर्णपणे एकाग्र करून विराट आणि अंतर्यामी रूपाने असलेल्या त्या पुरुषाची आराधना केली. नंतर वेळोवेळी मनु, ऋषी, पितर, देवता, दैत्य आणि मनुष्यांनी यज्ञाने भगवंतांची आराधना केली. हे संपूर्ण विश्व त्या भगवान नारायणातच स्थिर आहे, जे स्वतः गुणरहित आहे, परंतु सृष्टीच्या प्रारंभी मायेच्या साहाय्याने पुष्कळ गुण ग्रहण करतात. त्यांच्याच प्रेरणेने मी या विश्वाची रचना करतो. त्यांच्याच अधीन राहून रुद्र यांचा संहार करतो आणि सत्व, रज, तम रूप तीन शक्ती धारण करणारे ते स्वतः विष्णू रूपाने याचे पालन करतात. पुत्रा, तू जे विचारले होतेस त्याचे उत्तर मी तुला दिले. भाव किंवा अभाव, कार्य किंवा कारण या रूपात भगवंतापासून वेगळी अशी कोणतीच वस्तू नाही. प्रिय नारदा, भक्तियुक्त अंतःकरणाने भगवंतांच्या स्मरणात नेहमी मी मग्न असतो, म्हणून माझी वाणी कधी असत्य होत नाही, माझे मन कधी असत्य संकल्प करीत नाही आणि माझी इंद्रिये कधी कुमार्गाने जात नाही.
मी वेदमूर्ती आहे. माझे जीवन तपस्यामय आहे. मोठे मोठे प्रजापती मला वंदन करतात आणि मी त्यांचा स्वामी आहे. मी मोठ्या निष्ठेने योगाचेही अनुष्ठान केले, परंतु मी माझेच मूळ कारण असलेल्या परमात्म्याच्या स्वरूपाला जाणू शकलो नाही. मी परम मंगलमय आणि शरण आलेल्या भक्तांना जन्म मृत्यूपासून सोडवणाऱ्या परमकल्याण स्वरूप अशा भगवंतांच्या चरणांचाच नमस्कार करतो. जसे आकाश आपला अंत जाणत नाही, तसेच भगवंत आपल्या महिम्याचा विस्तार जाणत नाही. अशा स्थितीत दुसऱ्या कोणाला त्याचा अंत कसा लागेल? मी, माझे पुत्र, तुम्ही आणि भगवान शंकर सुद्धा त्यांचे सत्यस्वरूप जाणत नाहीत, तर दुसरे देव त्यांना कसे जाणू शकतील? त्यांच्या मायेने मोहित झालेले आम्ही त्यांनी निर्मिलेल्या या जगाची आपापल्या बुद्धीप्रमाणे कल्पना करतो. आम्ही केवळ त्यांच्या अवतारांच्या लीलांचे गायन करीत राहतो, पण त्यांचे तत्व जाणत नाही. त्या भगवंतांना मी नमस्कार करतो. ते अजन्मा तसेच पुरुषोत्तम आहेत. प्रत्येक कल्पामध्ये ते स्वतः आपल्या स्वतःला निर्माण करतात, त्याचे रक्षण करतात आणि त्यांचा संहार करतात. ते मायेने रहित असे केवळ ज्ञानस्वरूप आहेत आणि अंतरात्म्याच्या रूपाने राहिले आहेत. ते तिन्ही कालांमध्ये सत्य आणि परिपूर्ण आहेत. त्यांना ना आदी ना अंत. ते तिन्ही गुणांनी रहित, सनातन तसेच अद्वितीय आहेत. नारदा, महात्मे लोक ज्यावेळी आपले अंतःकरण, इंद्रिये आणि शरीराला पूर्ण शांत करतात, त्यावेळी त्यांना त्यांचा साक्षात्कार होतो. परंतु जेव्हा कृतकाच्या पडद्यात त्यांनी झाकले जाते, तेव्हा त्यांचे दर्शन होत नाही. परमात्म्याचा पहिला अवतार विराट पुरुष आहे. त्याखेरीज काल, स्वभाव, कार्यकारणात्मक प्रकृती, महत्तत्व, पंचमहाभूते, अहंकार, तीन गुण, इंद्रिये, ब्रह्मांड, शरीर, वैराज, स्थावर आणि जंगम जीव ही सर्व त्या अनंत भगवंतांचीच रूपे आहेत. मी, शंकर, विष्णू, दक्ष आणि प्रजापती, तू आणि तुझ्यासारखे अन्य भक्तजन, स्वर्गलोकांचे रक्षक, पक्ष्यांचे राजे, मनुष्यलोकांचे राजे, पाताळ लोकांचे राजे, गंधर्व, विद्याधर आणि चारण यांचे अधिनायक, यक्ष, राक्षस, साप आणि नागांचे स्वामी, महर्षी, पितृपती, दैत्येंद्र, सिद्धेश्वर, दानवराज, शिवाय प्रेत, पिशाच, भूत, कुष्मांड, जलजंतू, पशुपक्ष्यांचे राजे यांखेरीज संसारातील जितक्या वस्तू ऐश्वर्य, तेज, इंद्रियबल, मनोबल, शरीरबल किंवा क्षमा ज्यांनी युक्त आहेत किंवा जे काही विशेष सौंदर्य, लज्जा, वैभव आणि विभूतींनी युक्त आहे, तसेच जितक्या काही वस्तू अद्भुत वर्णाच्या रूपवान किंवा रूपरहित आहेत, हे सर्व परमतत्वमय असे भगवत स्वरूपच आहेत.
नारदा, याशिवाय परमपुरुष परमात्म्याचे जे मुख्य मुख्य लीलावतार शास्त्रांत वर्णिले आहेत त्या सर्वांचे मी क्रमशः वर्णन करतो. त्यांची चरित्रे ऐकण्यास मोठी मधुर आणि श्रवणेंद्रियांचे दोष दूर करणारी आहेत. तू लक्षपूर्वक त्यांचा स्वाद घे. श्रीमद् भागवत स्कंद दुसरा अध्याय सहावा समाप्त. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
वा.